बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार असून या पुतळ्याच्या टेंडर प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सकल मराठा समाजानं केलाय. याच्या निषेधार्थ आज badlapur पालिकेतील बांधकाम विभागाला मराठा समाजाचे अविनाश देशमुख यांनी नोटांचं तोरण लावत आंदोलन केलं. badlapur शहरातील उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाणार असून यासाठी पालिकेनं निविदा प्रक्रिया राबवली. या निविदा प्रक्रियेत सर्वात कमी रकमेची निविदा डावलून जास्त रकमेच्या निविदेला पालिकेने मंजुरी दिल्याचा सकल मराठा समाजाचे अविनाश देशमुख यांचा आरोप आहे. ज्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नसून मालवण सारखी दुर्घटना बदलापुरात घडू नये यासाठी आम्ही पालिकेला ही निविदा प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी केली होती. मात्र पालिकेचे अधिकारी भ्रष्टाचार करत असून त्यांनी आता महाराजांनाच विकलं आहे अशी घणाघाती टीका अविनाश देशमुख यांनी केली आहे. तर याबाबत badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना विचारलं असता निविदा प्रक्रियेत कोणताही भ्रष्टाचार झालेला नसून यात किमान किंवा कमाल दर यावर ठेकेदार ठरवला जात नाही. शासनाच्या नियमाप्रमाणेच निविदा प्रक्रिया राबवत ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलंय. तसंच अशी आंदोलनं करण्यापेक्षा लोकशाही मार्गानं आर्थिक गुन्हे शाखा, अँटी करप्शन विभाग यांच्याकडे तक्रारी कराव्यात, त्यांच्या माध्यमातून तपास होईल आणि जर कोणी दोषी आढळलं तर त्याच्यावर कारवाई सुद्धा होईल अशी प्रतिक्रिया मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे.
महाराजांचा पुतळा उभारत असताना निविदे प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. 67 लाखाचं टेंडर डावलून 97 लाख रुपयाच्या टेंडरला या लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि सदर व्यक्ती जो आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नाही आहे. अशा माणसाला हे टेंडर देण्याची प्रक्रिया लोकांनी पूर्ण केलेली आहे. तर 67 लाख आणि वरती 97 लाख यामध्ये जो डिफरन्स आहे, हा जो पैसा आहे 32-34 लाख रुपये, हा कोणाच्या घशात गेलेला आहे हा माझा नव्हे, हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. तर मालवणच्या धर्तीमध्ये badlapur शहरात जो प्रकार घडू नये ही माझी विनंती आहे. नाही घडला पाहिजे, पण घडलाच तर हे हरामखोर आणि लाचखोर अधिकारी त्याला कारणीभूत आहेत, यांच्या घशामध्ये हा पैसा गेलेला आहे. महाराजांना तरी सोडा, महाराज विकायला लागलेत हे लोक. 67 लाखाचं टेंडर त्या माणसानं कितीतरी हे लावलेले आहेत, पुतळे लावले आहेत. मी म्हणतो चला त्याचा विषय सोडा, एक कमिटी नेमवा आणि त्या कमिटी नेमून महाराष्ट्रभर तुम्ही फिरा, कुठं कुठे चांगले पुतळे आहेत, शिल्पकार कुठे आहेत, त्या लोकांना बोलवा.
नाही, नाही, भ्रष्टाचार हे बघा, गव्हर्नमेंटच्या, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र शासन असेल, ह्या शासनाच्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत. भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने चौकशी करण्याच्या EOW असेल, अँटी करप्शन असेल किंवा CBI असेल, मग या लोकांनी असं आंदोलन करण्यापेक्षा किंवा असं नोटांचा हार वगैरे घालण्यापेक्षा त्या त्या रितसर त्या त्या एजन्सीकडं लोकशाही मार्गानं तक्रार कराव्या, त्या त्या एजन्सी तशा चौकशा करतील आणि तसं काय आढळलं तर शिक्षा होईल जो काय दोषी कोण असेल त्याला. परंतु मी अजून छातीठोकपणे सांगतो की ही जी प्रक्रिया केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या महाराष्ट्राचं, सगळ्या देशाचं दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चांगला बसावा यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि तो चांगला पुतळा बसवू. आणि परत एकदा सांगतो की यामध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्टाचार झालेला नाही, कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही. जे काही आम्ही काम केलेलं आहे, जे काही हे केलेलं आहे, ते शासनानं दिलेल्या चौकटीमध्ये, शासनाच्या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून जे काही निर्देश आहेत त्या माध्यमातून ॲक्टमध्ये जे ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये बसूनच आम्ही ही निविदा प्रक्रिया केलेली आहे आणि रितसर आम्ही तशी वर्क ऑर्डर दिलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.